अर्थात समजण्याची गोष्ट आहे, प्रपंच आणि परमार्थ हा काही वेगळा नाही. प्रपंच नक्की अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच खरा परमार्थ आहेत आणि ते परमात्म्यांचे दिले आहे, म्हणजे लक्षात घ्या, आणि ते त्यांचेच आहे असं तुम्ही मानून आनंदाने राहणे हेच वैराग्य होय. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंतांचे स्मरण नाही आणि भगवंतांचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येतच नसते. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न वाढविता व न लढविता भगवंतांचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, आतमध्ये भगवंतांचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमात्मांचा अनुभव लवकर येईल. हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या सोबत आहेत हे आपल्याला प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, अगदी तुम्हाला आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ शिल्लक आहे ना, तुम्ही तितका वेळ मात्र आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकावा अशी परमेश्वरांची इच्छा आहे. आणि असेच भगवंतांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला देखील लाईक करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. नक्की भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, आणजी पुण्य पर्वकाळ पुन नाही ऐसी वेळ, रामनाम वाचे बोला, आत्मसुखा माझी डोळा, दिनदास सांगे निका, रामनाम स्वामी शिक्का. नक्कीच लक्षात घ्या, आपल्या स्वार्थाकरिता आणि बेडे बडे जावाकरिता लोकांचे मन दुखविणे ही हिंसाच समजावी. दुसऱ्याचे मन दुखविणे म्हणजे भगवंतांचे मन दुखविण्यासारखे झाले. आपल्याकडे चातुर्मासामध्ये नियम करत असतात. नक्की वास्तविक हे नियम कसले, त्यापेक्षा कुणाचे अंतःकरण दुखविणार नाही असा नियम प्रत्येकाने करावा. प्रथम 4 महिने करावा आणि मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा. कुणाचे अंतःकरण न दुखविण्याचा नियम जरी केला की आपण किती बेताने बोलू आणि कोणी आले तर आपण किती काळजीपूर्वक वागू, पण हे करीत असताना तुमचे अंतःकरण मात्र मामांच्या प्रेमाने ओथंबलेले राहू द्या. कोणाशी वाद घालीत कधी बसू नका. जगाचा मान फार घातक आहे बरं का. त्याची चटक लागली की मनुष्य त्याच्या मागे लागतो. नंतर मान मिळवण्याची प्रत्यक्ष कृती थांबते आणि मानही नाहीसा होतो. जे कर्म भगवंतांकडे न्यायला मदत करत असते ती कलाच होय. या कलेमध्ये मनाला गुंतविणे आणि प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने उद्योगात राहणे ही भगवंत सेवाच आहे. सर्वांनी नामस्मरण मामांचे करा आणि नेहमी आनंदी राहा. मामांची कृपा प्रत्येकांवर व्हावी हीच आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, भगवंतांनी आपल्याला सांगून ठेवले, काहीच न करुनी प्राणी रामनाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ताला लागी सांभाळी. आपण नाम घेताना काहीच करीत नाही का? आपण त्यावेळी संसाराची काळजी करीत असतो ना, म्हणजेच त्यावेळी आपण मीपणा ठेवून नामस्मरण करीत असतो. मीपणा रहित जो नामस्मरण करील प्रत्यक्ष त्याला भगवंत सांभाळीत असतो आणि जो स्वस्थ राहील त्याचा योगश्रम हे नक्कीच गुरुमाऊली चालवत असतात. हे देखील तितक्या पद्धतीने खरे आणि सत्य आहे. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होऊन जातात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगती जरी आपण राहिलो तरी नकळत आपले विचार देखील केव्हा स्वच्छ होऊन जातात हे आपल्याला समजणार नाही. म्हणून तुम्ही चांगल्या व्यक्तींच्या प्रत्येक वेळी नक्की संगतीत राहा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आयुष्यात तू कितीही खेळ माझ्यासोबत तरी मी थांबणाऱ्यातला नाही आहे. तू हजार अडचणी अडवलंस तरी मला प्रत्यक्ष मी हारणाऱ्यातला नाही आहे. मीही भक्कम आहे तुला तोंड देऊन पुढे जाण्यात, कारण मी मरणाऱ्यातला नाही, कारण माझ्या पाठीशी हे गुरुमाऊली नक्कीच आहेत, यावरती माझा विश्वास आहे, असं तुम्ही तुमच्या आयुष्याला सांगून टाका. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करीतील. मोकळेपणानं आपण त्यांना आपली सुख दुःख देखील सांगून टाकतो आणि त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोबभाटा प्रत्यक्ष होऊन जातो. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, जर तुम्ही माणसं वाचायला शिकला तर तुम्ही आयुष्यात प्रत्येक गोष्टी प्राप्त करू शकाल. म्हणून तुम्हाला माणसं प्रत्येक वेळी वाचायला शिकायचं आहे. कोणता माणूस कसा आहे हे ज्याला समजले तो मात्र अगदी आनंदी होऊन जाईल, हे अगदी खरे. म्हणून लक्षात ठेव बघता, काही जमेल अगल न जमले तरी चालेल, पण तुम्ही माणसं ओळखायला शिका, हे तुमच्यासाठी अगदी उत्तम आणि चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, मामांचा आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश ऐकावा आणि आत्ताच आपल्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हालाच प्राप्त होतील. काळजी, जो व्यक्ती तुम्हाला इग्नोर करतो त्याची तुम्ही काळजी करू नका. स्वतःला त्रास करून घेत आहात, काळजी तर तुम्ही त्याची करा जो दुसऱ्यांना इग्नोर करून सर्वात जास्त तुमची काळजी घेतो. नक्कीच आपलं घर तर कोणत्या झाडावर आहे हे फक्त पक्षीच ओळखत असतात, माणसांना मात्र घराचं नाव, रस्त्याचं नाव, नक्की पोस्टाची हद्द हे सगळं प्रत्यक्ष लागत असतं, हे देखील खरे. खरी खरा सुखी तोच व्यक्ती असेल ज्याच्या मुखी बाळूमामांचे कायमस्वरूपी नाम असेल. माणसाने कधी तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे मात्र सांगता येत नसतं. हे देखील अगदी खरे. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास मात्र होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच तुमच्या आयुष्यात आलेल्या दुःखांचं मोठं कारण असतं. म्हणून तुम्ही वेळीत माणसं ओळखा. कोणती माणसं तुम्हाला आयुष्यभर साथ देतील आणि कोणती माणसं त्यांचा फायदा त्यांना दिसतात तिथेच तुमचा हात सोडून जातील. हे तुम्ही जर वाचायला शिकलं तर खरोखर आयुष्याची ही लढाई तुम्ही जिंकून गेला. एखाद्याच्या वाईट काळात फायदा घेऊन जर कोणी मोठेपणा मिळवत असेल तर खरोखर त्या मोठेपणाची किंमत अगदी शून्य असते परमेश्वरांसमोर. म्हणून परमेश्वर म्हणतो, मी तुझा गाडी बंगला पाहत नसतो रे, तर तू किती माणसे कमवलेली आहे आणि तू कर्म किती चांगली केलेली आहे हे मी पाहत असतो. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतील. मोकळेपणाने तुम्ही जर त्यांना तुमचे सुख दुःख सांगत बसाल तर खरोखर तुम्ही अडकून जाल. म्हणून तुमच्या आयुष्यात जे सुख आहे, जे दुःख आहे ते तुम्ही त्याला सांगा जो तुम्हाला त्याचे सुख दुःख सांगत असतो, त्याची खरी परिस्थिती सांगत असतो. कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आयुष्यात काय चालले हे जास्त महत्त्वाचं नसून दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालले हे प्रत्यक्ष जास्त लोकांना उत्साह असतो. म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगून टाकतो प्रेमळ भक्तांनो, आयुष्याच्या लढाईत माणसं जर ओळखायला शिकला तर प्रत्येक गोष्ट तुम्ही शिकून जाल. हीच गोष्ट अगदी खरी आणि अगदी सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा हा मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संदेश ऐकावा आणि आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मामांचे असेच प्रेरणादायी संदेश फक्त आणि फक्त तुम्हाला सर्वात आधी प्राप्त होऊन जातील. ज्याच्या मनील असेल श्री संत सद्गुरू मामांचे नाम, त्याच्या पाठीशी असतील हे गुरुमाऊली प्रत्यक्ष पाठीशी ठाम. एक ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिली गेली, त्याचं कारण देखील हेच आहे. आपल्या लक्षात आले पाहिजे की जसं जसं आपण मोठे होतो जातो तशा आपल्या चुका खोडल्या जात नसतात. समजूतदारपणा अनुभवाची देण असते बरं का, वयाचा याचा काही संबंध नसतो. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येकाला वाटते की माणूस मोठा जसं होईल वयाने तसं तो समजूतदार होईल, पण खरी गोष्ट तर एकच आहे, ज्या व्यक्तीने वाईट परिस्थिती वाईट वेळ बघितलेली आहे तो व्यक्ती त्याच ठिकाणी समजूतदार बनत जातो. हेच खरं परिस्थिती प्रत्येकाला समजून घ्यायचे. सध्या कुणाला आपलं म्हणावं कुणाला नाही हेच नक्की कळणंच कठीण झालेलं आहे बरं का.
चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. नाते एकमेकांची काळजी घेण्यासाठी असतात, ना की एकमेकांचा फायदा घेण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपण आज जर भरपूर पैसा कमविलो तर खरोखर आपले जीवन अगदी आनंदी जाईल. पण खरी गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो, तुम्ही जितका जास्त पैसा कमविलेला आहात त्या प्रत्यक्ष पैशाला किंमतच नसेल जर तुम्ही तुमचे कर्म अगदी वाईट केलेला असाल. आणि त्याहून मोठी गोष्ट, जर तुम्ही पूर्णत्व प्रत्येक माणसाला जर दुःख देत आलेला असाल तर खरोखर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच कमवलेला नाही. म्हणून प्रत्येकाळी आयुष्यात काही करायचं असेल तर करू नका, पण तुम्ही माणसं चांगली कमवा आणि कर्म चांगले करा, हेच तुमच्यासाठी अगदी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मी कोणासाठी माझे विचार न राहणीमान बदलू शकत नाही. मी जसा आहे तसाच भारी आहे असं प्रत्येकाने एक नियम बनवा. आता प्रत्येकाने लक्षात ठेवा की आयुष्यात जर तुम्हाला दुःख येत असतील तर तुम्ही त्या दुःखांना एकच सांगा की माझ्या पाठीशी माझे गुरु माऊली आहेत, म्हणजे बाळूमामा आहेत. नक्कीच तू कितीही मला त्रास जरी दिला तरी हे गुरु माऊली प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी राहतील, ठामपणे उभे आणि प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक संकटांचा हे गुरुमाऊली एका क्षणात अंत करतील. तुम्ही प्रत्येक वेळी नक्कीच असं गुरुमाऊलीला सांगत नक्कीच तुमच्या संकटांना सांगत चला. मित्रांनो, ज्या घरात जाण्याची प्रत्यक्ष जाण्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागत नाही ते प्रत्येक घर तुम्ही तुमचं समजून जावा. मंदिर ही भक्तांची देवाची प्रत्यक्ष नसून स्वतःची केलेली सोय आहे बरं का. नाहीतर देव ह्या खऱ्या भक्तांच्या नेहमी सोबतच असतो. देव प्रत्येक वेळी आपण प्रत्येकांच्या सोबत असतो. खरी गोष्ट सांगून टाकतो, देव दगडात नसतो तर देव माणसात असतो. देव चराचरात व्यापून असतो. देव कोणत्याही ठिकाणी असतो. फक्त ते हुडकण्यासाठी तुमची नीतिमत्ता प्रत्यक्ष चांगली हवी. गिराईकाची वाट बघणारा किराणावाला आणि नक्कीच स्मशानाबाहेर प्रेतांची वाट बघणारा लाकूडवाला दोघी सारखेच. फरक एवढाच की एकाचे पोट लोकांच्या जगण्यावर अवलंबून असते तर एकाचे लोकांच्या मरण्यावर, पण दोघीही असतात आपल्या जागी बरोबरच. दिवसाच्या शेवटी हिशोब करताना आज कमी गिराईक आले असं म्हणण्याचा जेवढा हक्क किराणावाल्याला आहे तेवढाच हक्क आज कमी प्रेत आली असं म्हणण्याचा शमशानाबाहेरच्या लाकूडवाल्यालाही आहे. येथे लोकांनी मरावं ही नक्की लाकूडवाल्याची इच्छा नसते, तर आपलं कुटुंब जगावं ही त्याची माफक अपेक्षा असते. ही तुम्हाला समजून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमच्याकडे एक रुपया आहे आणि माझ्याकडेही एक रुपया आहे. आपण अदलाबदल केले तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे आणि माझ्याकडेही एखादा चांगला विचार आहे. आपण जर तोच विचार अदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकांकडे दोन दोन चांगले विचार होतील. आणि याचकरिता आहे हा आपला प्रत्यक्ष आपले भक्तिमय चॅनल. म्हणून तुम्ही आत्ताच आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भगवंत रोज आपल्याला नवनवीन संदेशाद्वारे आशीर्वाद देत राहतील. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मी तुला देऊन टाकेल. तू विश्वास ठेव. जो माझा हात पकडतो त्याचा हात आम्ही कधी सोडत नसतो. आई वडिलांनी दिलेल्या सल्ल्यावर औषधाप्रमाणे विश्वास तुम्ही ठेवा. सल्ले थोडे कडवत असतील पण नक्की जीवनात नक्की संजावणी ठरतील. म्हणजे लक्षात घ्या, एकमेकांसारखे असणं गरजेचं नसतं, एकमेकांसाठी असणं सर्वात जास्त गरजेचं असतं. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्या दारात तुम्ही उभे राहू नका. मान सन्मान त्यांनाच जे आपल्याला प्रत्यक्ष बरोबरीने सोबत घेऊन चालत असतात. जर एखाद्याकडे भरपूर पैसा आला आणि तो जर तुम्हाला विसरू लागला तर खरोखर तुम्ही त्या व्यक्तीला विसरून जावा, यातच तुमचं चांगुलपणा आहे. बोटावर नाचवणारी खोटी माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता प्रत्यक्ष येतील इतकी जरी खरी माणसं टिकवता जरी आली तरी जगण्याला एक पद्धतीचा चांगला अर्थ आहे. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी बरं का. खरोखर गरज संपली की बोलण्याचे भाषा देखील माणसाची बदलून जाते, हे अगदी खरे. सर्वात मोठं वक्तव्य हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लोक लगेच त्यावरती विश्वास ठेवतात. हे खरोखर आपल्याला प्रत्यक्ष विचार करण्याची गोष्ट आहे. एकमेकांना समजून घेणारे असले की शब्दांनी मन दुखावले गेलं तरीही दुरावा प्रत्यक्ष निर्माण होत नसतो, हे देखील खरे. मित्रांनो, प्रत्येकाला नात्याची सरळ सोपी परिभाषा समजली पाहिजे. सुख दुःखात प्रतिक्षणात समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच नातं असतं. नक्कीच त्याच्या चुकांना प्रत्यक्ष तिच्या पदरचं पांघरून असतं. म्हणून लक्षात घ्या, कितीही जास्त संकटे आली तरी तुम्ही परमेश्वरांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा. माणसाचा राग सर्वात जास्त ज्याला राग असतो त्याचे आयुष्य मात्र अगदी संपण्यात जमा असते. म्हणून तुम्ही राग येईल तितकं टाळण्याचा प्रयत्न करा, हे अगदी खरे. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर जीवन वाईट आहे, मग त्याला सुंदर म्हणण्यास सांगा काय वाईट आहे.
जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत घेतो आणि दुःख मात्र कन्फ्यूज होतं. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची आहे. खरोखर जर तुम्ही समजून घेतला की आपल्या आयुष्यात सुखच सुख आहे तर तुम्हाला अनुभव येईल की परमेश्वराने आपल्याला सुख दिलेलं आहे. जर तुम्ही विचारच करत बसाल की आपल्या जीवनात दुःख आहे तर तुमच्या आयुष्यात दुःख जाईल. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी. परमेश्वर प्रत्येक गोष्टी घडवत असतात, म्हणून काळजी करू नका. प्रत्येक गोष्टी आपल्या चांगल्या होतील आणि सर्वात उत्तम होतील. जर तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्ही घाबरू नका, सकारात्मक राहा. कोणत्या व्यक्तीचा कोणताही प्रश्न तुम्ही मनावर घेऊ नका, कारण प्रत्येकजण तुम्ही जर एखादं चांगलं कर्म कराल तर खरोखर तुम्ही चांगलंच कर्म केलेलं आहात का नाही यावरती शंका उपलब्ध करतील. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही वाईट कर्म कराल तर लगेच म्हणतील हा वाईट कर्म याच्याबरोबर यानं वाईट कर्म केले आहेत. अशा गोष्टी असतात प्रेमळ भक्ता, म्हणून समजून घे आणि आमच्यावरती विश्वास ठेव. आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत.